नमस्कार मित्रांनो, एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये जाऊन उपोषणाला बसण्यासाठी जरांगे पाटीलचा निर्धार पक्का आहे. सत्तावीस तारखेपासून मराठा समाज मुंबईकडे कूच करेल आणि आता सध्याला वोट चोरी संदर्भामध्ये एक वातावरण तापलं असल्यामुळं मीडिया पूर्णपणे ह्या वोट चोरीच्या, निवडणूक आयोगाच्या, राहुल गांधींच्या आणि सरकारच्या ह्या सगळ्या बातमीमध्ये व्यापलेला आहे. त्यामुळं काही प्रमाणामध्ये जो काही मुख्य मीडिया आहे त्यावरती जरांगे पाटलांच्या बातम्या आता फारशा दिसत नाहीत, कमी दिसतात. परंतु सोशल मीडियाचे जे काही इतर प्लॅटफॉर्म आहेत त्यावरती मात्र फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा मग यूट्यूब असेल, ह्या सर्वांवरती जरांगे पाटलांची जी काही मोहीम आहे त्याला सहकार्य व्हावं, उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा असे आवाहन करणारे अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी येत आहेत. आणि मराठा समाज आता एकोणतीस तारखेच्या तयारीसाठी सत्तावीसला आपापल्या भागातून बाहेर पडेल आणि जरांगे पाटील यांच्या ह्या चळवळीमध्ये किंवा ह्या उपोषण त्यांना करायचं किंवा आरक्षण भेटण्यासाठी जी काही ते लढा देत आहेत ह्या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आता सर्व मराठा समाज सज्ज झालेला आहे. तशा हालचाली दिसत आहेत. धाराशिववरून ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा जाहीरपणे जरांगे पाटील यांना पाठिंबा घोषित केला आहे आणि शेक हजारो गाड्या आपल्या भागातून पाठवण्याचं त्यांनी वचन दिलेलं आहे. महाराष्ट्रामधला हा एकमेव नेता असावा ज्यांनी उघडपणे जरांगे पाटलांना समर्थन दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे आणि गाड्यासुद्धा पाठवू अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे मराठा समाज मुंबईला जाण्यासाठीची जी धावपळ आहे ती वेगानं चालू आहे. मीडियाच्या माध्यमांमध्ये दिसत नसेल परंतु वेगानं चालू आहे आणि अतिशय मोठ्या संख्येनं मराठा समाज या चळवळीमध्ये, या उपोषणामध्ये, जरांगे पाटलाच्या समर्थनामध्ये मुंबईच्या रस्त्यावरती दिसणार आहे हे निश्चित आहे. आम्ही सुद्धा त्या रस्त्यावरती आहोत. जरांगे पाटलाच्या समर्थनामध्ये आम्ही सत्तावीस तारखेला गावातून निघतोय. आपण सुद्धा निघाल अशी अपेक्षा आहे. सर्वांनी निघावं, कारण तुमच्या आमच्या लेकरांच्या भवितव्यासाठी आरक्षण हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्वलंत असा विषय आहे. आणि जरांगे पाटलांना बळ मिळण्यासाठी, ताकद त्यांची वाढण्यासाठी, त्यांचं समर्थन समाजाचं आहे हे दिसण्यासाठी सर्वांनी सत्तावीस तारखेला आपापल्या भागातून बाहेर पडायचं आहे आणि जिथं शक्य असेल त्या ठिकाणी जरांगे पाटलांच्या या प्रवासामध्ये त्यांना जॉईन व्हायचं आहे आणि एकोणतीस तारखेला जरांगे पाटलांना उपोषणाला बसून मग ज्यांना शक्य नसेल थांबणं त्यांनी वापस यायचं आहे, ज्यांना शक्य असेल ते थांबतील. आम्ही त्या ठिकाणी असणार आहोत, आपणही याल अशी अपेक्षा आहे.